नमस्कार मैत्रिणींनो, मराठी रेसिपीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. थालीपीठ म्हटलं की आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट व सोप्या पद्धतीने कांद्याचे थालीपीठ कसे बनवायचे आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी डाळीचे पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा, लाल तिखट, हळद, जिरे आणि ओवा. आता आपण एका ताटामध्ये गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ आणि डाळीचे पीठ एकत्र करून घेऊया. डाळीचं पीठ घातल्यावर थालीपीठ खमंग आणि कुरकुरीत होतात. आता आपण यामध्ये घालूयात एक मोठा चमचा जिरे, थोडंसं मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळदी पावडर, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर. तिखट आणि मीठ आपापल्या चवीनुसार वापरू शकता आपण. आता यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा ओवा. आता आपण यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे सर्व मिश्रण हलक्या हाताने मळून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू. कांद्यामुळे ओलसरपणा येतो, त्यामुळे आपल्याला पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. आता आपल्याला हे पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त सैलही मळायचं नाही. आता हे मी छानपैकी मळून घेते. आता आपलं पीठ छानपैकी मळून झालं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चला तर मग कुरकुरीत असे थालीपीठ बनवायला चालू करूया. आता मी थालीपीठ लावायला तवा घेतला आहे. तुम्ही कढईतही थालीपीठ लावू शकता. तव्याला तेल लावून घेऊया, त्यामुळे थालीपीठ खाली चिकटणार नाहीत. थालीपीठ अगदी हलक्या हाताने छानपैकी थापून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने सर्व बाजूने सारखेच थापून घ्यायचे आहेत, कुठेही जाडसर राहता कामा नये. मी थालीपीठ छानपैकी थापून घेतलं आहे. आता आपण गॅस चालू करून 4 ते 5 मिनिटं थालीपीठ छानपैकी भाजून घेऊया. गॅसचा फ्लेम हा मिडियमच ठेवायचा आहे.
आता थालीपीठ हे छानपैकी भाजलं आहे, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. थालीपीठाला जसा पाहिजे होता तसा सोनेरी रंग आलेला आहे. आता मी थालीपीठ सर्व करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून खमंग व कुरकुरीत कांद्याचे थालीपीठ तयार आहेत. तुमच्या इथे कोणाला थालीपीठ जास्त आवडतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा.